पाय पुस, पाय पुस. पाय पुस, चिकोल हाय. ये मांडीवर झोपी जाय.
मांडीवर
झोप.
काकाई. काकाई.
केस नादर करायला मी सोन्याचे.
नको
मी पिल्ल्याचे केस व्यवस्थित करायला मी सोन्याचे. हं? नाही का होडे होडे, का होडे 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 करून घ्यायला तू? हं? हा? काय अडवणी करून घ्यायला?
तुझं लग्न करावं काय? लग्न करू नको? लग्न करू नको माय? माझ्यापाशी राहते का माझे पिल्लू? शांत बस.
I love you.
हो. केस कुठे आहेत? दाखव. आकर सरक. जीभमध्ये जीभ. थांब थांब, जीभ बाहेर काढ, बाहेर काढ, जीभ बाहेर काढ की. थांबा. निघाला की? निघाला का? केस होता माय? कुठला आला होता? कुठला आला होता केस? डोक्याचा आलता? कोणाच्या डोक्याचा? कुठं कुठे जायचंय?
काही बोलायचे.
नीट बस माझ्याजवळ. बोल. हॅलो.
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 काय करता?
काय करता?
तुम्ही?
तुम्ही?
काय करता?
काय करता?
या आमच्या लाईव्हवर, आमच्या लाईव्हवर,
केल्यावर.
आमच्या लाईव्हवर
लाईव्हवर
स्वागत आहे तुमचं. तुमचं स्वागत आहे. शांत बस. आमच्या लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. आमच्या लाईव्हवर तुमचं स्वागत आहे.
लाईव्हवर स्वागत आहे.
जाय ना, बस बाजूला कुठं. त्या खाटवर झोप जाय तुझ्या. तुझ्या खाटवर झोप जाय.
नको, मला काटा झोपू नका.
मग कुठं झोपायचं?
आती झोपायचे का तो?
झोप मग, सरक बाजूला, झोप बाजूला.
वांटू झोपून आती झोपून म्हणतोय.
मी खाटवर जाऊ, तू झोपतीस इथं? हं?
नको. चुपती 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 लायू लायू.
लायू.
आयु.
लायू.
आयु. ऐ सगोता सगोरा.
हं?
काका.
सर सर, उठ.
उठू नको.
उठ ना. खाली तर बस ना पिलू.
नको, काय बोलू.
मग अवघड व्हायला ना मांडीला. सर.
नाही, नको.
सर, मी झोपायला.
झोप.
सर बाजूला सर.
मम्मी, तुम ना.